नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. उन्हाळा सुरू झालेला आहे. उन्हाळा म्हटलं की आईस्क्रीम, कुल्फी सगळ्यांनाच आवडते. तर आज की नाही आपण खूप मस्त मलाईदार कुल्फी बनवणार आहोत, ती खूप सोप्या पद्धतीने. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. अर्धा लिटर दूध घेतले मी. इथं तुम्ही कुठलंही दूध घेऊ शकता, गाईचं किंवा म्हशीचं. आपल्याला हे दूध गरम करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर खूप जास्त प्रमाणामध्ये कुल्फ्या बनवायच्या असतील तर तुम्ही दूध जास्त घ्या, पण कमीत कमी अर्धा लिटर दुधाची आपण कुल्फी बनवणार आहोत. इथे दूध गरम करायला ठेवलेलं आहे. इथे बघा मी तीन मिल्क पावडरचे पॅकेट घेतलेले आहेत. साधारण दहा रुपयाला एक पॅकेट मिळतं, ते तीन घेतलेले आहेत. कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये तुम्हाला हे मिळून जातील. अर्धा लिटर दुधासाठी तीन पॅकेट पुरेसे आहेत. इथे बघा आता जे दूध गरम करायला ठेवलेलं आहे ना, त्यातलंच मी थोडंसं दूध एका पातेल्यामध्ये काढून घेते. अंदाजे एक दोन कप दूध मी काढून घेतलेलं आहे या पातेल्यामध्ये. गरम व्हायच्या आधीच काढून घ्यायचं आहे आपल्याला. खूप कमीत कमी साहित्यांमध्ये मस्त अशी आपली ही कुल्फी तयार होते. इथे बघा मिल्क पावडर मी एका वाटीमध्ये काढून घेतलेली आहे. साधारण मीडियम साईजची एक वाटी म्हणजे एक कप मिल्क पावडर झालेली आहे आपली. तर आपल्याला की नाही ही मिल्क पावडर ना दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. जे दूध आपण एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे थंड दूध, त्यामध्ये आपल्याला ना हे छान असे मिक्स करून घ्यायचे. याच्या गाठी बिलकुल नाहीत होऊ द्यायच्या, एकसारखं मिक्स करून घ्यायचे. बघा मस्त असं हे मिक्स झालेलं आहे. आता जे आपण दूध ठेवलेलं आहे ना गरम करण्यासाठी, ते आपल्याला छान एक दहा मिनटं याला उकळी काढून घ्यायची आहे. कढईच्या बाजूला जे दूध चिटकलेलं असतं ना ते आपल्याला काढून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. आणि एक दहा मिनटं छान असं दुधाला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. तर मस्त असं कंटिन्यू हलवायचं आहे आपल्याला दूध, आणि जे बाजूला चिटकलेलं आहे तेही काढून घ्यायचं आहे. तर इथे बघा आपलं दूध हे छान असं गरम झालेलं आहे. याला एक दहा मिनटं छान अशी उकळी येऊ दिलेली आहे. आता की नाही आपण यामध्ये साखर घालणार आहोत. इथे बघा मी अर्धी वाटीलाही कमी साखर घेतलेली आहे, ती आपण घालून घेणार आहोत. साधारण एक पाच चमचे साखर घातलेली आहे मी. जे आपण पोहे खातो ते पाच चमचे, कारण की जे दूध पावडर आपण वापरलेली आहे ना तीही गोड असते, त्यामुळे साखर जरा कमीच घालायची. आता जे आपण दूध पावडर आणि दूध मिक्स करून ठेवलं होतं ना एका बाजूला, ते आपण दुधामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आणि परत एकदा याला छान आपल्याला एक दहा मिनटं गरम करून घ्यायचं आहे. याला परत एकदा एक दहा मिनटं मस्त अशी उकळी काढून घ्यायची आपल्याला. कढईच्या बाजूला जे आपलं दूध चिटकतं ना तेही काढून घ्यायचं आहे आणि कंटिन्यू हलवायचं, जेणेकरून खाली कढईला आपलं दूध लागणार नाही, दूध करपणार नाही. तर याला की नाही मस्त असं एक दहा मिनटं उकळी काढून घेते मी आता. इथे बघा मी आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालते, काजू, बदाम आणि पिस्ता. तुम्ही जर ड्रायफ्रूट्स नाही घातले तरीही चालतील, असेल तर घाला, नसेल तर नाही घातले तरीही चालेल. याला की नाही आता आपण छान मिक्स करून घेऊयात.
आता की नाही इथं बघा मी थोडीशी वेलची पूड घालते, एक दोन ते तीन वेलची बारीक करून घेतलेली आहेत, ती घालून घ्यायची आहे. वेलची घातली की मस्त असा फ्लेवर येतो कुल्फीला आपल्या. तर याला की नाही आता एक दहा मिनटं मस्त अशी उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. मिल्क पावडर घातल्यानंतर दहा मिनटं परत एकदा आपण दूध गरम करून घेणार आहोत. मस्त असं आपलं घट्टसर हे दूध तयार होतं बघा तुम्ही. जर तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर असेल ना तर तुम्ही एक चमचा कॉर्नफ्लॉवरचा वापर करू शकता आणि दोन मिल्क पावडरचे पॅकेट वापरू शकता. इथं जिथं तीन वापरले आहेत तिथं आपण कॉर्नफ्लॉवरही दुधामध्ये मिक्स करायचं आहे आणि आपल्याला जसं आपण मिल्क पावडर वापरली आहे तसंच वापरायचं आहे. जर घरात असेल तर तुम्ही त्याचा वापर करू शकता. इथे बघा हे आपलं छान असं दूध गरम झालेलं आहे, घट्टसर दूध झालेलं आहे बऱ्यापैकी. गॅस बंद करून देऊयात आता. इथे माझ्याकडे फूड कलर आहे येल्लो कलर, किंचित थोडासा मी कलर घालते, थोडासा कलर येण्यासाठी. तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. पावडर कलर असेल तर एक चिमूटभर पावडर कलर घाला, नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. हे की नाही आता छान मिक्स करून घेतलं आहे बघा, हलकासा थोडासा पिवळा कलर आलेला आहे. मस्त असं इथे बघू शकता तुम्ही, छान असं आपलं हे दाटसर असं घट्टसर दूध तयार झालेलं आहे. याला की नाही आता आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. कुल्फी म्हटलं ना तर लहानपणीची आठवण येते. उन्हाळा सुरू झाला की लहानपणी एक गाडी यायची छोटीशी घंटी वाजवत आणि छान अशी कुल्फी मिळायची त्यांच्याकडे. तर इथे बघा आपलं हे दूध घट्टसर झालेलं आहे आणि पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर इथे बघा मी यूज अँड थ्रूचे जे आपले छोटे चहाचे कप असतात ना त्याचा वापर केलेला आहे मी. तर यामध्ये की नाही आता आपण ना हे जे आपलं दूध आहे ते घालून घेणार आहोत. तर यातलं की नाही एक कपभर दूध माझा मुलगा पिला होता, त्याला खूप आवडतं दूध. आता मी इतकं छान दूध बनवलं आहे, त्याला वाटलं मसाला दूध आहे तर त्यांनी एक कप भरून दूध पिला होता. तर इथे बघा मी सर्व कपांमध्ये हे मस्त असं मी हे कुल्फीचं आपलं दूध घालून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे कुल्फी मेकर असेल तर तुम्ही कुल्फी मेकरमध्येही करू शकता. माझ्याकडे पण आहे पण मी कपामध्ये केलं, खूप छान तयार होतात कुल्फ्या यामध्ये म्हणून. तर इथे बघा इथे जो फॉईल पेपर घेतलेला आहे मी कट करून घेतला आहे स्क्वेअरमध्ये आणि अशा पद्धतीने आपल्याला हा जो पेपर आहे ना कपाच्या वरती असं लावून घ्यायचा आहे. आणि एक रबर लावून देते मी, नाही लावली तरीही चालेल, माझ्याकडे घरात होती म्हणून मी लावलेली आहे. असं आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर फॉईल पेपर नसेल बटर पेपरचा वापर करा किंवा प्लॅस्टिकचा जो पेपर असतो ना आपला साधावाला तोही लावला तरी चालेल.
प्लॅस्टिकचा किंवा बटर पेपर जर तुम्ही यूज केला ना तर तुम्हाला रबर लावावीच लागेल. आणि जर तुमच्याकडे असे ग्लास नसतील छोटेवाले चहाचे तर तुम्ही स्टीलच्या ग्लासमध्येही कुल्फी बनवू शकता. इथे बघा कुल्फी आणली होती खाण्यासाठी याच्या अगोदर, तर त्याच्यात स्टिक ठेवल्या होत्या मी आहे अशाच, तर स्वच्छ धुवून ठेवल्या होत्या त्या मी लावून घेतलेल्या आहेत. तुम्ही आईस्क्रीम स्टिकचाही वापर करू शकता अशा पद्धतीने बघा. की नाही आपल्याला आता सेट होण्यासाठी फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. मी रात्रभर ह्या कुल्फ्या सेट होण्यासाठी फ्रीझरला ठेवते. कमीत कमी दहा ते बारा तास ठेवायच्या, म्हणजे छान अशी आपली कुल्फी सेट होते. बघा इथं मस्त असे मी याला की नाही आता रात्रभर फ्रीझरला ठेवते. तर इथे बघा दुसऱ्या दिवशी सकाळी आपले कुल्फी छान अशी सेट झालेली आहे. तुम्हाला दाखवते मी. फक्त तीन साहित्यांमध्ये आज आपण कुल्फी बनवलेली आहे. इथे बघा मस्त अशी कुल्फी सेट झालेली आहे. आता जो हा कप आहे ना तो कागदी आहे म्हणून मी याला पूर्णपणे फाडूनच काढते. जर तुम्ही कुल्फी कुल्फी मेकरमध्ये किंवा स्टीलच्या किंवा प्लॅस्टिकच्या ग्लासमध्ये बनवली असेल ना, पंधरा ते वीस सेकंदासाठी ग्लास पाण्यामध्ये ठेवायचा आणि हाताने फिरवून आपल्याला ही कुल्फी काढायची आहे. या कपांचा नंतर काही यूज होणार नव्हता म्हणून मी डायरेक्ट फाडून काढलेला आहे. अशा पद्धतीने बघा मस्त अशी आपली मावा कुल्फी तयार झालेली आहे. खूप छान मस्त मलाईदार, अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आपण ही मस्त मावा कुल्फी बनवलेली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. कमीत कमी साहित्यांमध्ये मस्त अशी आज आपण मावा कुल्फी बनवलेली आहे. बघू शकता तुम्ही, वरून थोडेसे आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालते मी. छान अशी आपली कुल्फी तयार झालेली आहे. खूप टेस्टी होते, एकदा नक्की बनवून बघा, मुलांना तर खूप आवडेल तुमच्या. मस्त अशी कुल्फी तयार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.